नमस्कार सर्वांना, मी संकेत खडसे आपलं सखा यूट्यूब चॅनलवर स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओची सुरुवात करते. तर पहिला पी वाय क्यू होणार P Y Q combine B दोन हजार वीस. पुणे येथील मुलींची शाळा चालविण्यासाठी ज्योतिबा फुले यांनी खालीलपैकी कोणत्या व्यक्तीने सहकार्य केले होते? अ. सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद आटे, ब. सदाशिवराव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, क. विष्णुपंत थत्ते, केशव शिवराम भवाळकर, ड. काशीराव देशमुख, हरिभाऊ चव्हाण. पर्यायी उत्तरे: एक फक्त अ, ब आणि क, दोन फक्त अ, क आणि ड, तीन फक्त अ आणि ब, चार फक्त क आणि ड. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक फक्त अ, ब आणि क. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट क दोन हजार एकोणवीस. लोकनिंदा सहन करून आंधळ्या पांगळ्यांना व महारोग्यांना मलमपट्टी आणि औषधपाणी देण्याची सेवा कोणत्या सुधारकाने केली? एक डॉक्टर आनंदीबाई जोशी, दोन अनुताई वाघ, तीन भाऊ दाजी लाड, चार लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार लोकहितवादी गोपाळ हरी देशमुख. पुढील पी वाय क्यू मुलींची शाळा चालविण्यास महात्मा ज्योतिबा फुले यांना खालीलपैकी कोणी सहकार्य केले होते? अ. सखाराम यशवंत परांजपे, सदाशिव गोविंद आटे, ब. सदाशिव बल्लाळ गोवंडे, मोरो विठ्ठल वाळवेकर, क. विष्णुपंत थत्ते, केशव शिवराम भवाळकर, ड. देवराव ठोसर, सौ ई सी जोन्स. पर्यायी उत्तरे: एक अ आणि ब फक्त, दोन अ, ब आणि क फक्त, तीन ब, क आणि ड फक्त, चार वरील सर्व बरोबर. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार चार वरील सर्व बरोबर. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. सतीच्या चालीचे निर्मूलन करण्यासाठी जॉन माल्कम यांनी मुंबईत चालविलेल्या प्रयत्नांना रिकामी जागा यांनी पाठिंबा दिला. एक नाना शंकरशेठ, दोन भाऊ दाजी लाड, तीन बाळशास्त्री जांभेकर, चार भाऊ महाजन. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार एक नाना शंकरशेठ. पुढील पी वाय क्यू संयुक्त गट ब दोन हजार एकोणवीस. शाहू महाराजांनी नवीन शंकराचार्य म्हणून कोणाला नेमले? एक सदाशिवराव भाऊ बोकील, दोन सदाशिवराव भाऊसाहेब, तीन सदाशिवराव बेनाडीकर, चार सदाशिवराव आठवले. तर या पी वाय क्यूचं उत्तर होणार तीन सदाशिवराव बेनाडीकर. तर भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.